मित्रांनो, एका बापासाठी त्याचा मुलगा त्याचं जग असते, त्यांचं संपूर्ण आयुष्याचे सार असतो, त्याने बघितलेल्या स्वप्नांचा तो आधार असतो आणि त्याचा म्हातारपणाचा तो आधार असतो. पण तोच जर मुलगा आयुष्याच्या ऐन ठिकाणी आत्महत्या करायला चढेल तर त्या बापावरती काय बीतेल? मित्रांनो, मनात ही कल्पना आणून सण आपल्या हृदयाचे ठोके चुकत आहेत, तर त्या बापाच्या समक्ष काय परिस्थिती झालेली असेल? आजच्या व्हिडिओमध्ये असाच एक भावनिक क्षण आहे. एका बापाचा मुलगा त्याने लहानाचा मोठा केला, सर्व काही त्याला अर्पण केलं आणि तोच मुलगा मोठा झाल्यावर काही कारणास्तव, अपरिहार्य कारणास्तव आत्महत्या करण्यासाठी एका बिल्डिंगवर चढलेला आहे. तर त्या बापाने आपल्या मुलासाठी आत्महत्या न करण्यासाठी आपल्या मुलासाठी दिलेला आवाज सर्वांचं मन हेलावून टाकत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून सर्व नेटकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आणणार आहे. तुमच्याही डोळ्यात अश्रू येतील मित्रांनो, एवढी मी नक्की गॅरंटी देतो. मित्रांनो, ह्या बापाने आपल्या मुलासाठी ज्या प्रकारे आवाज दिलेला आहे तो अंतकरणातून निघालेला आवाज बघून सण आपलंही मन हेलावून जाईल. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी आपण ह्या बापाने आपल्या मुलासाठी दिलेला आवाज आपण बघणार आहोत. ह्यावरती भरभरून अशा कमेंट्स आलेल्या आहेत. काहींचं म्हणणं आहे की असा मुलगा काय कामाचा जो म्हातारपणात आपल्या बापाचा आधार होत नाही आहे आणि छोट्याशा कारणावरून आत्महत्या करायला तयार आहे. तर मित्रांनो, एका युजरनं म्हटलं आहे, बाप तो बाप असतो, वरतून दिसायला कठोर असतो पण त्याचं मन भरपूर नरम असतं. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी आपणही त्या बापाचा हृदयस्पर्शी आवाज ऐका. त्याने आपल्या मुलाला हृदयापासून आवाज दिलेला आहे आणि शेवटी तो मुलगा त्याचं मन बदलून सण खाली उतरलेला आहे. बघा मित्रांनो.
ओ भाई, ईगू आ जा यार, ईगू पीछे हो जा, ईगू देख तेरे हर तरीके खड़ा हूँ, हर तरीके खड़ा हूँ, देख हर तरीके खड़ा हूँ, जल्दी आ जा यार, आ जा बेटा, पीछे हो जा बेटा, देख मैं अकेला रह जाऊंगा यार, बेटा मैं अकेला रह जाऊंगा, बेटा अकेला मत छोड़ के, बेटा अकेला मत छोड़ के, ईगू ते मेरी सौगंध है, ईगू बेटा ईगू देख, मैं ईगू देख प्लीज, ईगू देख यार, मैं ऐसे नहीं देख पाऊंगा ईगू बेटा, मैं झेल नहीं पाऊंगा, मर जाऊंगा यार ईगू में। ईगू।